बदलापूर पश्चिम बाजूने गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जेव्हा प्रवासी स्टेशनच्या दिशेने येतात, तेव्हा त्यांना एक मोठी अडचण भेडसावत आहे. त्या मार्गावर कोणतीही तिकीट खिडकी उपलब्ध नाही. परिणामी प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी थेट वैशाली टॉकीज समोरील मिडल ब्रिज जवळील तिकीट खिडकीपर्यंत जावं लागतं. ही समस्या विशेषतः कर्जत साईडकडून म्हणजेच उल्हास नदीच्या दिशेने येणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात जाणवते. सध्या स्टेशनवर मिडल ब्रिजजवळ आणि CSMT साईडला तिकीट खिडक्या उपलब्ध असल्या तरी कर्जत साईडला एकही तिकीट खिडकी नाही. त्यामुळे त्या बाजूने येणाऱ्या नागरिकांना ट्रेन पकडण्याच्या घाईत वेळेचा अपव्यय होतो आणि अनेकदा ट्रेन चुकण्याचा प्रसंग आढळतो. स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्ग प्रशासनाकडे एक ठोस मागणी करत आहेत. कर्जत साईड ब्रिजजवळ एकतरी तिकीट खिडकी उभारावी किंवा किमान एक स्वयंचलित इलेक्ट्रॉनिक तिकीट मशीन ATVM लावण्यात यावे. त्यामुळे त्या भागातून येणाऱ्या प्रवाशांना तिकीट काढणे अधिक सुलभ होईल आणि वेळेचीही बचत होईल. प्रवाशांचे म्हणणे आहे की जर त्या बाजूने तिकीट काढण्याची सोय झाली तर आम्हाला मिडल ब्रिजपर्यंत जाण्याची गरज भासणार नाही व त्यामुळे गर्दी आणि उशीर या दोन्ही समस्यांपासून दिलासा मिळेल. प्रवाशांच्या या मागणीकडे रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी अपेक्षा आता नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. या सुविधेअभावी नागरिकांना दररोजच्या प्रवासात अडचणींचा सामना करावा लागत आहे. रेल्वे प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घेतली तर प्रवाशांच्या सोयीसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले जाईल. लोकप्रतिनिधी अनेकदा मोठ्या सुविधा, नवीन प्रकल्प आणि मोठ्या बांधकामांवर भर देताना दिसतात. मात्र नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी संबंधित अशा मूलभूत सुविधांकडेही तितक्याच गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. मोठ्या योजना राबवल्या म्हणजे नागरिक छोट्या अडचणी सोसतील असा समज ठेवणं चुकीचं ठरू शकतं. त्यामुळे कर्जत साईडच्या तिकीट खिडकीच्या मागणीसही प्राधान्य देणं तेवढंच आवश्यक आहे.